राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाड तांबडेकोंड येथे भव्य बैलगाडा शर्यतीचा थरार संपन्न. हजारो बैलगाडा प्रेमींनी घेतला स्पर्धेचा आनंद. तांबडेगोंड ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य बैलगाडीच्या जंगी शर्यती नुकत्याच संपन्न झाल्या. महाड पोलादपूर बैलगाडा पंच कमिटी व अध्यक्ष नितीन धनावडे यांच्या देखरेखीखाली कोर्ट निर्देशित नियमावलीप्रमाणे बैलगाडा स्पर्धा संपन्न झाल्या. एकूण 22 शेतकऱ्यांच्या बैलगाडाने सदर स्पर्धेत सहभाग घेतला. यामध्ये कमीत कमी वेळेत अंतर पार करून प्रथम क्रमांक अरविंद तांबडे यांच्या बैलगाडाने पटकावला, तर द्वितीय क्रमांक वीरभद्र प्रसन्न आणि तृतीय क्रमांक मनोज किलजे यांच्या बैलगाडाने मिळवला. लवकरच सुरू होणाऱ्या शेतीच्या हंगामात व्यस्त होण्यापूर्वी शेतकरी वर्गाला या स्पर्धांमुळे चांगलाच विरंगुळा व आनंद झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. Bureau report, Jhanjhavat news. Jhanjhavat सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.